नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, भारतात राष्ट्रीय एपिलेप्सी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर होणार सतरा नोव्हेंबर. पुढील प्रश्न, एपिलेप्सीशी संबंधित प्राथमिक स्थिती काय आहे? तर याचं उत्तर होणार चेतापेशींची चुकीची फायरिंग. पुढील प्रश्न, ई तरंग प्रणाली कशासाठी मदत करते? तर याचं उत्तर होणार संरक्षण स्पेक्ट्रम व्यवस्थापन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते अपस्माराचे संभाव्य कारण म्हणून नमूद केलेले नाही? तर याचं उत्तर होणार मानसशास्त्रीय विकार. पुढील प्रश्न, यू एने सुरू केलेल्या ग्लोबल एनर्जी एफिशियन्सी अलायन्सचा उद्देश काय होता? तर याचं उत्तर होणार दोन हजार तीसपर्यंत जागतिक ऊर्जा कार्यक्षमता दुप्पट करणे. पुढील प्रश्न, कोणत्या सी ओ पीमध्ये Global Energy Efficiency Alliance launch करण्यात आले? तर याचं उत्तर होणार सी ओ पी एकोणतीस. पुढील प्रश्न, देश संस्था कॉर्पोरेशन्समध्ये प्रचार करण्याच्या युतीचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार सार्वजनिक खाजगी सहयोग. पुढील प्रश्न, युतीच्या ऊर्जा कार्यक्षमतेवरील उपक्रमांचा फायदा कोणत्या प्रदेशाला होत आहे? तर याचं उत्तर होणार आफ्रिकन देश. पुढील प्रश्न, मृत समुद्राच्या तळावर संशोधकांना कोणती अद्वितीय भूवैज्ञानिक वैशिष्ट्य आढळली आहेत? तर याचं उत्तर होणार स्फटिकीकृत खनिजांनी बनलेली मीटर उंची चिमणी. पुढील प्रश्न, मृत समुद्राला काय म्हणतात? तर याचं उत्तर होणार खारा समुद्र. पुढील प्रश्न, मृत समुद्राच्या पाण्याच्या क्षारतेची टक्केवारी किती आहे? तर याचं उत्तर होणार चौतीस पॉईंट दोन टक्के. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता किनारा इस्रायल आणि वेस्ट बँक यांच्यामध्ये विभागलेला आहे? तर याचं उत्तर होणार मृत समुद्र. पुढील प्रश्न, टायफून मॅन यी वाच्या वाऱ्याचा कमाल वेग किती होता? तर याचं उत्तर होणार एकशे पंच्याण्णव किमी तास. पुढील प्रश्न, टायफून मॅन यी कोणत्या प्रांतात धडकले? तर याचं उत्तर होणार कॅटानडुआनेस. पुढील प्रश्न, काओबँग मगर न्यूटची लांबी किती आहे? तर याचं उत्तर होणार पाच इंच. पुढील प्रश्न, काओबँग मगर न्यूट्स कोणत्या उंचीवर राहतात? तर याचं उत्तर होणार तीन हजार तीनशे फूट. पुढील प्रश्न, काओबँग मगर न्यूट्स कोणत्या प्रकारचे ऋतू अनुभवतात? तर याचं उत्तर होणार पावसाळी आणि कोरडे. पुढील प्रश्न, हिवाळ्यात न्यूट्स कसे लपवतात? तर याचं उत्तर होणार खडकाखाली.
पुढील प्रश्न, काओबँग मगर न्यूटच्या पोटाचा आणि शेपटीचा रंग कोणता आहे? तर याचं उत्तर होणार नारंगी पट्ट्यासह राखाडी. पुढील प्रश्न, काओबँग मगर न्यूटचे नाव कोणत्या वैशिष्ट्यामुळे होते? तर याचं उत्तर होणार तिची पोत असलेली त्वचा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.